कुलदेवीला जाताना कुळाचार कसा करावा याबद्दल हा व्हिडिओ आहे. म्हणजेच आता आपण वर्षाला कुलदेवीला जातो, मग वर्षातून एकदा किंवा 2 वर्षातून एकदा आपण जातो, मग देवीच्या सेवा करायची तर ती कशा प्रकारे करायची हे आपल्याला माहीत हवं. कुलदेवीची सेवा तसेच मूळ पीठावर वर्षातून एकदा जावंच आणि तिचा योग्य तो मानसन्मान करणं खूप गरजेचं आहे. लग्न झाल्यावर नवीन जोडप्यानं तर आवर्जून जाऊन यावे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. देवीला जाताना 11 अलंकार न्यावे, ते कोणकोणते? त्यात देव म्हणत नाही सोनं चान आणि चांदी चान. तुमच्या मनाने तुमच्या इच्छेने तुम्ही कसंही नेऊ शकता आणि काहीही नेऊ शकता. देवी भाव व भक्ती बघत असते, सोनं चांदी नाही. तुम्हाला असेल शक्य तर आवर्जून न्या. तर या 11 अलंकारामध्ये साडी, चोळी, बांगड्या, मणिमंगळसूत्र, जोडवे, विरोदे, हळदी कुंकू 100 ते 125 ग्रॅम किंवा 50 ग्रॅम नेला तरी चालेल, गुलाल शेंदूर, गजरा, वेणी, तसेच देवीला पंचखाद्य न्यावीत. त्यामध्ये खारीक, खोबरे, खसखस, खवा, खडीसाखर न्यावी. 5 प्रकारची खाद्य न्यावी. तसेच देवीना पाळणा न्यावा. ओटीचे सामान म्हणजे देवीची ओटी गव्हाने भरावी, सुपारी आणि नाणे, खारीक, खोबरं, 5 प्रकारची फळे, नारळ, विडा, दक्षिणा हे आवर्जून न्यावं. कुलदेवी आपलं रक्षण संरक्षण करते, ती पाठीशी असणं, राखण करणं आवश्यक असतं. त्यामुळे योग्य तो कुळाचार करावा. तसेच तुम्हाला वेळ असेल तर कुलदेवीला गेल्यावर दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा, नसेल तर सिद्धकुंजिका स्तोत्र 11 वेळा पठण करा. तुम्हाला सर्व कुलदेवीचा कुळाचाराचं पुण्य भेटेल. तुम्ही घरातल्या देवांची रोज पूजा केली, उपासना केली तरी कुलदेवीची सेवा नाही केली तर त्याच तुमच्या आयुष्यावर त्याचा खूप जीवनावर खूप परिणाम होतो. त्या कुलदेवीचा मानसन्मान देवीला आवर्जून करत जा. तसेच तिची ओटीमध्ये घातलेला नारळ गोड प्रसाद करावा घरी आल्यानंतर. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज जाता जाता सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.